वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची जी युती आहे त्याच्यावरती चर्चा होती त्या संदर्भात आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून दोन यादी जी आहे ती आम्ही काँग्रेसच्या समितीला पाठवली होती. पहिली जी यादी आहे त्याच्यामध्ये वीस वॉर्ड्स होते आणि क्रिस्टल क्लिअर त्याच्यामध्ये कुठलंच नॉन नेगोशिएबल होत्या त्या, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची तडजोड न केली जाणार असं सांगितलं आलं होतं. त्यानंतर पन्नास जणांची यादी जी आहे, पन्नास वॉर्डची यादी आहे ती सुद्धा पाठवलेली, परंतु त्यांच्याकडनं ज्या सूचना किंवा माहिती आली आहे तर ते आता दोन वॉर्डवर ती रखडली. म्हणजे अगोदरची जी वीस वॉर्डची यादी आहे त्याच्यामधले जे दोन वॉर्ड आहेत जे नॉन नेगोशिएबल होते त्याच्यावर ही चर्चा आता आहे. ती जी दोन वॉर्ड आहेत ते काँग्रेसच्या एका नेत्याच्या कुटुंबासाठी ही बोलणी ती थांबलेली आहे, पण पूर्ण सकारात्मक भूमिका जी आहे वंचित बहुजन आघाडीची आहे. आम्ही ती ते दोन वॉर्ड जे आहेत आमच्या कार्यकर्त्यासाठी मागत आहोत, पण काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांच्या त्या नातेवाईकांसाठी त्यांनी हे राखीव ठेवलेले आहे.